नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा, महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. दुसरा मी गणवस केला भुरा भक्तावर जाण्याचा. दुसरा मी गणवस केला भुरा भक्तावर जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा, बाई महादेवाला जाण्याचा. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा, महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी, फूल वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडीवरी, फूल वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौथा मी ग नवस केला कापूर आणि राळीचा, कापूर आणि उदाचा. चौथा मी ग नवस केला कापूर आणि उदाचा. कापूर लावला पायरीवरी, उद उडाला वरच्या वरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला.